Mahacharcha. लेखक प्रोफेसर साईनाथ पचारणे. दुपारची 1-1:30 वाजण्याची वेळ. झेडपी सदस्य रामभाऊ कदमांच्या निधीतून उभारलेल्या बसशेडमध्ये उभा असलेला गोपीनाथ आत्ताच निघून गेलेल्या बसकडे पाठमोरा पाहत चिंतातूर नजरेने विचार करत होता. तो भलताच अस्वस्थ वाटत होता. तोंडाने आवाज करत हळहळ व्यक्त करत होता. गोपीनाथला खरोखर फार दुःख झालं होतं. दुःख वाटावं अशीच घटना त्याने डोळ्याने पाहिली होती. ही काही ऐकीव घटना नव्हती. कुणी सांगितलं असतं तर त्याने विश्वास ठेवला नसता. पण ही घटना त्याने स्वतःच्या डोळ्यानं पाहिली होती, अगदी 5 फुटांच्या अंतरावरून. घटना साधीच होती, पण गोपीनाथचं हृदय हेलावून जायला पुरेशी होती. मघाशी मित्रांबरोबर गप्पा मारत उभ्या असलेल्या गोपीनाथने पाहिलं की महिन्यापूर्वीच लग्न होऊन गावात आलेली रमेशची बायको डोळ्याला पदर लावून रडत हुमसत आपल्या वडिलांबरोबर बसस्टॉपवर आली. तिच्या हातात कपड्यांची बॅग होती. तिच्या वडिलांच्या हातातही बॅग होती. उघड होतं की रमेशची बायको रडत रडत माहेरी निघाली होती. तिला रडताना पाहिलं आणि गोपीनाथला धसका बसला. महिन्यापूर्वीच तर लग्न होऊन सुनीता वहिनी आपल्या गावात आल्या होत्या. लगेच त्या डोळ्याला पदर लावून माहेरी निघाल्या म्हणजे नक्की काहीतरी गडबड दिसते. रमेशचं आपल्या बायकोबरोबर पटत नसणार किंवा सुनीता वहिनींना सासूरवास होत असणार, म्हणूनच तिचे वडील येऊन तिला माहेरी घेऊन चालले. खरं म्हणजे काय झालं हे विचारण्याची गोपीनाथला मनापासून इच्छा झाली होती. पण तेवढ्यात काळेवाडीहून येणारी आणि तालुक्याला जाणारी बस आली आणि दोघंही पटकन बसमध्ये शिरून निघून गेले. तिला काही विचारण्याची संधी गोपीनाथला मिळालीच नाही. बस निघून गेल्यावर गोपीनाथ भावशाला म्हणाला, काय झालं रे भावश्या? कुठं काय? अरे सुनीता वहिनीबद्दल बोलतोय मी. आत्ता गाडीत बसून गेली ती. हो, तिचं काय? ती रडत का गेली? ती कुठं रडत गेली? भावशाने विचारलं. अरे तू पाहिलं नाही का? चांगली पदरांना डोळे पुसत गेली ती. कुणास ठाऊक, मी नाही पाहिलं तिच्याकडे. मग मात्र गोपीनाथ चिडला. म्हणाला, हेच चुकतं रे तुम्हा लोकांचं. तुम्हाला अजिबात सामाजिक जाणीव नाही. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे लक्षात ठेव. ती सुनीता वहिनी नुकतंच लग्न होऊन आपल्या गावात आली. ती का रडतीये? तिच्यावर कोणतं संकट आलंय याची विचारपूस करायला नको? मग तू का नाही विचारपूस केली? भावशा म्हणाला. ती लगेच निघून गेली रे.
Sample complete. Ready to continue?